नमस्कार, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत कोंढवा भागात. या भागात जसं आपल्याला माहीत आहे की हाजी फिरोज साहेब आपल्या बरोबर आहेत आणि त्यांना एक मोठी जबाबदारी पक्षाकडून देण्यात आलेली आहे. तर ही जबाबदारी स्वीकारताना कोंढव्यामध्ये नाही तर पूर्ण पूर्ण पुण्यामध्ये याची एक विशेष चर्चा रंगलेली आहे. काय आहे ती चर्चा, ते आपण आज चर्चा करणार आहोत. आपलं स्वागत आहे मी मराठीमध्ये. काय सांगाल की जो सर्वप्रथम आपल्याला पक्षाने, अजितदादांनी कोणत्या पदाने सन्मानित केलेलं आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहराचं कार्याध्यक्षपद मला दादाने दिलं, त्याबद्दल मी आमचे राष्ट्रीय नेते अजितदादा पवार यांचे मनापासून आभार मानतो.
जसं एक मोठी चर्चा रंगली आहे, जसं लोकांना माहीत पडलं की आपल्याला या पदाने सन्मानित करण्यात आलेलं आहे. या पदावर आतापर्यंत कुठल्याही पक्षाने एका मुस्लिम कार्यकर्त्याला सन्मानित केलेलं नाही. याबाबत चर्चा खूप रंगली आहे. याबद्दल आपलं काय मत आहे?
खरोखरच पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने मुस्लिम समाजाला एवढं मोठं पुणे शहराचं कार्याध्यक्षपद दिलं आहे. एक मुस्लिम समाजामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण याचं असं आहे की लोकसभा आणि विधानसभेमध्ये मुस्लिम समाज दादापासून थोडासा दूर गेला असं दादाला वाटलं होतं. दादानी सर्व प्रथम सगळ्या समाजाला न्याय द्यायचं काम केलं आहे. साधारणतः अध्यक्षपद आमचे सुनील टिंगरे साहेब आणि आमचे सुभाष जगताप यांना दिले, कार्याध्यक्षपद मला आणि रुपालीताई ठोंबरेला दिले. सगळ्या समाजाला न्याय देण्याचं काम आमचे एक प्रदीप देशमुख त्यांना पण कार्याध्यक्षपद दिले, दोन पूर्व आणि पश्चिम भागामध्ये. आणि सगळ्या समाजाला न्याय देण्याचं काम माननीय आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेलं आहे.
जसं आमदारकीचे जेव्हा इलेक्शन होते त्यावेळेस एक वेगळीच हवा निर्माण झाली होती की मुस्लिम समाजाला कोणताही पक्ष न्याय देत नाही, तर सगळ्यांनी मिळून एकतर्फी मतदान करावं. त्यानंतर सुद्धा दुसऱ्या राजकीय पक्षांकडे मागणी करण्यात आली होती की एकतरी मुस्लिम उमेदवार द्या हडपसर मतदारसंघातून, कारण की ते मुस्लिम बहुल क्षेत्र आहे. तरी सुद्धा कुठल्याही पक्षाने उमेदवार मुस्लिम दिला नाही आणि आता आपल्याला एवढी मोठी मुस्लिम जबाबदारी, याच्यामधला फरक तर असं आपल्याला वाटतं का की जो निर्णय त्यावेळेस घेतला गेला तो चुकीचा होता? अजितदादांनी एक मुस्लिम कार्यकर्त्याला एवढं मोठा पद देऊन सन्मानित करून काय सिद्ध केलंय?
एक चांगला प्रश्न विचारला तुम्ही. बघा, विधानसभेमध्ये माननीय अजितदादा पवार यांनी आमच्या समाजाला कमीत कमी सात ते आठ तिकीट आमच्या समाजाला दिले. त्यामधून जे निवडून आले त्यांना कॅबिनेट मंत्रिपद पण दिलं.
एवढंच न करता समाजासाठी एक इद्रिस नायकवडी म्हणून आमचे अल्पसंख्याचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहे, त्यांना विधान परिषदेवर आमदार म्हणून पाठवलं. आमच्यासाठी शिक्षणासाठी मार्टीचं आगमन झालं परत. त्याच्यानंतर मौलाना अबुल कलाम आझाद संस्थेला 1000 कोटीपर्यंत बजेट घेऊन गेलं. हे समाजापर्यंत जे आमच्या समाजामध्ये पर्यंत जे दिले दादांनी, हे सर्व आम्ही समाजापर्यंत पोहोचायला विधानसभेमध्ये मला वाटतं कमी पडलो. पण जे दादानी जे दिलंय ते नक्कीच मी ह्या पदामुळे पूर्ण अल्पसंख्याक समाजापर्यंत हे दादाचे काम आणि दादाचे विचार आणि पक्ष सगळं समाजाला, सगळ्या जाती व जातीच्या धर्मांना घेऊन जाणारा पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आमचे नेते अजितदादा पवार.
या निर्णयाचा जो आहे पुढील आगामी जे निवडणूक आहेत महानगरपालिकेचे, याच्यावर कसा परिणाम होईल, कसं बघता?
100% की माझ्याकडे हडपसर मतदारसंघ, पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघ, कसबा मतदारसंघ आणि वडगाव शेरी. मी नक्कीच पुणे शहरामध्ये जे पण मतदारसंघ माझ्याकडे आहेत त्याच्यामध्ये राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचा जिथे पण उमेदवार असेल तिथं मी आमच्या समाजामध्ये अल्पसंख्यामध्ये जेवढे मतं असेल त्या ठिकाणी आमचे सगळं अजितदादा पवार यांचे विचार आणि पक्षाचे जे धोरण आहे, पक्षाचे जे कामं आहे, अजितदादांनी जे समाजासाठी कामं केले ते तिथपर्यंत पोहोचवणार आणि जास्त संख्येने आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजितदादा गटचे नगरसेवक निवडून येतील यासाठी मी पूर्ण प्रयत्न करणार.
जसं आपण बघितलं की चर्चांना उधाण आलेलं आहे आणि अजितदादांनी जो निर्णय घेतलेला आहे, कुठेतरी मुस्लिम समाजामध्ये जे आहे पॉझिटिव्ह लहर दिसताना येताना दिसत आहे. तर याचा जो परिणाम आहे आगामी निवडणुकीवर काय होईल ते तर आपल्याला निवडणूकच दाखवेल, परंतु कोंढवा आणि हडपसर मतदारसंघात एक वेगळंच वातावरण तापलेलं आहे. मी अझर कादरी, मी मराठी, पुणे.
यशस्वी उद्योजकांची गाथा, काय होते त्यांच्या यशाचे रहस्य, काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी, कसे केले त्यांनी त्यावर मात. लवकरच घेऊन येत आहोत अपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.